मागील 5 वर्षापासून धारणीतील एकही रेती घाटाचे लिलाव न झाल्यामुळे धारणी तालुक्यात मध्य प्रदेशच्या नावाने दिवसाढवळ्या बोगस रॉयल्टीवर तस्करी केली जात आहे. ज्यामध्ये आंतरराज्य रेती आयात आणि निर्यातीकरिता महाराष्ट्र शासनाच्या महाखनिज पोर्टलवर नोंदणी करून 10% रक्कम भरण्याचे नवीन नियम सुरू करण्यात आले आहे. सदर शासनाच्या नियमास केराची टोपली दाखवून धारणी तालुक्यामध्ये सर्रास तस्करी केली जात आहे. एवढेच नव्हे तर धारणी तालुक्यात एकाच रॉयल्टीवर मध्य प्रदेशातून दिवसभर कटिंग करून 50 ते 60 डंपर, टिप्पर व ट्रॅक्टरद्वारे जवळपास शेकडो ब्रासची तस्करी प्रतिदिन सुरू आहे. सदर तस्करी मध्य प्रदेश व महाराष्ट्राच्या आंतरराज्यीय तपासणी नाक्यावरून सुरू असल्यानंतर या नाक्यावर बसलेले अधिकारी कर्मचारी संशयाच्या भोवऱ्यात येऊन बसले आहे. तपासणी नाक्यावरील अधिकारी कर्मचारी तस्करीला अभय देण्याचे काम करत असल्याची चर्चा आहे. यामध्ये सर्वात मोठा प्रकार म्हणजे रेतीची जी रॉयल्टी आहे त्यामध्ये लीड हे 157 किलोमीटरचे दाखवून केवळ 20 किलोमीटरच्या अंतरावरून रेती आणली जात आहे आणि त्यामध्ये दिलेल्या 8 तासाचा जो वेळ आहे तो सुद्धा एका रॉयल्टीवर दररोज 10 ते 12 ट्रिप मारून मॅनेज केली जात आहे. हा सर्व गैरप्रकार तपासणी नाक्याचे अधिकारी कर्मचारी यांच्या आशीर्वादाने सुरू असावा असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. या मोठ्या तस्करीवर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी शैलेश नवाल कोणती कारवाई करणार याकडे पर्यावरण प्रेमींचे लक्ष वेधले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha News, धारणी.